तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज सकाळी चपाती करून घेतलेली आहे. सगळ्यांचा डबा करून दिलेला आहे, त्यामुळे चपाती एवढीच माझ्यापुरती उरलेली आहे. आणि हे दूध तापवलेलं आहे. आणि हे बघू शकता, सकाळी भोपळ्याची भाजी केली होती. भोपळ्याची भाजी चिरून तेलामध्ये उशीरपर्यंत फ्राय करायची आणि त्यामध्ये चटणी मीठ वगैरे घालून वाफेवर शिजवून घ्यायचं. एक नंबर भोपळ्याची भाजी होते. आणि भात एवढा उरलेला आहे. आणि ही आंबाड्याची भाजी केलेली आहे. आणि हे थोडंसं शेंगा मी मिस्टरांच्या डब्यात दिलं होतं भाजून, मीठ लावून, पाणी थोडं मारून. आणि हे आंब्याचं लोणचं आहे. खूप मुरलेलं आहे, त्यामुळे आता ह्याला टेस्ट खूपच छान आली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.